रिसेंटली मी तुमच्यासोबत जे काही शॉर्ट व्लॉग शेअर करते आहे त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी डेली सकाळी उठल्यानंतर ओव्याचं पाणी घेते. माझी डिलिव्हरी होऊन दहा दिवस झालेले आहेत आणि रेग्युलरली सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी मी एक ग्लास हे जे काही ओव्याचं पाणी आहे जेवढं जाईल तेवढं आणि राहिलेलं दिवसभरामध्ये हे कोमट पाणी मी घेत असते. बऱ्याच जणांना असं वाटलं असेल की हे ओव्याचं पाणी का घ्यायचं किंवा याचे काय काय फायदे आहेत. पोस्टपार्टम रिकव्हरीमध्ये ओव्याचं पाणी हे प्रत्येक नवीन आईने घेणं हे खूप जास्त गरजेचं आहे. एक नाही, याचे खूप सारे फायदे आहेत आणि ज्यामुळे तुमची पोस्टपार्टम रिकव्हरी ही अगदी फास्ट होते आणि खूप सारे फायदे याचे आईला व्हायला मदत होते. सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही ओव्याचं पाणी घेता तर त्यानंतर डिलिव्हरीच्या दरम्यान तुमच्या शरीराची झालेली जी काही झीज आहे किंवा शरीरामध्ये ज्या काही वेदना होत आहेत, जे काही सूज आहे त्यापासून तुम्हाला आराम मिळायला मदत होते. कारण ओव्यामध्ये अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज असतात की ज्यामुळे या सगळ्यांपासून तुम्हाला आराम मिळायला मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय जो आहे हा इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. सुरुवातीच्या काही काळामध्ये ब्रेस्ट मिल्क प्रॉपर येत नाही किंवा ते अजून सेट झालेलं नसतं, तर अशा वेळी तुम्ही ओव्याचं पाणी घेत असाल तर तुमचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय हा इम्प्रूव्ह होतो. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्हाला डिलिव्हरी तुमची डिलिव्हरी होते तर त्यानंतर ऑलमोस्ट सगळ्या मदर्सना कॉन्स्टिपेशन, पाईल्स, फिशर्स किंवा जुलाब लागणं, पोटाच्या रिलेटेड खूप साऱ्या तक्रारी सुरू होतात. तर जेव्हा तुम्ही ओव्याचं पाणी घेता तर दररोज तुमचं पोट साफ राहतं, तुमचं डायजेशन इम्प्रूव्ह होतं, मेटाबॉलिझम तुमचं इम्प्रूव्ह होतं, तुम्हाला भूक छान लागायला मदत होते, तुम्ही जे काही खाता आहात हे व्यवस्थित अंगी लागतं किंवा व्यवस्थित ते पचतं आणि अर्थातच तुमच्या तुमचं जे काही पोटाचं आरोग्य आहे हे तर उत्तम राहतच, पण जे ब्रेस्ट मिल्क येणार आहे तर त्याचीही गुणवत्ता वाढायला मदत होते. पुढची गोष्ट म्हणजे या पाण्यामुळे तुमची इम्युनिटी बूस्ट होते, ज्या कारणामुळे तुम्हाला जे काही छोटे मोठे व्हायरल इन्फेक्शन्स आहेत, मग सर्दी, कफ, खोकला, ताप असू द्या किंवा इतर जे काही आजार आहेत यापासून सुद्धा प्रोटेक्शन मिळायला मदत होते. याशिवाय गॅस, ब्लॉटिंग किंवा पोटामध्ये खूप जास्त जळजळणं या सगळ्या गोष्टीपासूनही तुम्हाला आराम मिळतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण बाळाला ब्रेस्टफिडिंग करत असतो किंवा डिलिव्हरी नंतर ओटी पोटामध्ये दुखतं किंवा थोडेसे क्रॅम्प आल्यासारखे होतात, जेव्हा तुम्ही ओव्याचं पाणी घेता तर त्यावेळी तुमचं हे जे पोट दुखणे आहे हे कमी होतं किंवा यापासून तुम्हाला आराम मिळायला मदत होते. आणि सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे ओव्याचं पाणी रेग्युलरली जर तुम्ही घेत असाल तर प्रेग्नन्सीच्या दरम्यान जे काही तुमचं वजन वाढलेलं आहे किंवा डिलिव्हरी नंतर तुमचं जे काही पोट राहिलेलं आहे तर ते लवकर कमी येतं, लवकर तुमची जी बॉडी आहे हे प्री प्रेग्नन्सी शेपमध्ये जायला मदत होते, वजन कमी होतं, एक्स्ट्रा फॅट जे राहिलेलं आहे हेही कमी व्हायला मदत होते. शिवाय हे पाणी तुम्हाला हायड्रेटेड ठेवायला सुद्धा खूप जास्त मदत करते, त्यामुळे तुमची स्किन टोन ही उत्तम राहते आणि तुमचं ओव्हरऑल आरोग्य हे छान पद्धतीने राहायला, तुमची रिकव्हरी फास्ट व्हायला मदत होते. आणि म्हणूनच प्रत्येक आईने, नवीन आईने डिलिव्हरी नंतर ॲटलीस्ट पहिल्या चाळीस दिवसापर्यंत तरी ओव्याचं पाणी घेणं हे खूप जास्त गरजेचं आहे.